मित्रांनो, तुम्हाला आपल्या कणकवली शहरापासून जवळच साडेसहा एकर फार्महाऊस अगदी रिजनेबल दरात हवं आहे का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या कणकवली शहरापासून मोजून दहा किलोमीटर अंतरावर साडेसहा एकर एवढ्या जागेमध्ये एक फार्महाऊस विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. संपूर्ण साडेसहा एकर जागेला जागा मालकांनी तारेचं कंपाऊंड देखील केलेलं आहे. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये रोड टच अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. या फार्महाऊसमध्ये तुम्हाला हापूस आंबा कलम, जास्तीत जास्त काजूची झाडे, यासोबतच सुपारी, नारळ, जांभूळ, साग इत्यादी झाडे जागा मालकांनी या ठिकाणी लावलेली आहेत. तसेच येथे तुम्हाला छोटेसे फार्म हाऊस देखील उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास व घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो, याची कृपया नोंद घ्यावी. तर आता आपण येथे पाण्याचे नियोजन कशा प्रकारे आहे हे पाहूया. पाण्यासाठी या ठिकाणी स्वतंत्र असं शेततळं देखील उपलब्ध आहे. यासोबतच या ठिकाणी चिरेबंदी विहीर व बारामाही या विहिरीला पाणी उपलब्ध असते. यासोबतच या ठिकाणी बोरवेलची सुविधा देखील जागा मालकांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच या विहिरीवर जागा मालकांनी पंप देखील बसवला आहे. या ठिकाणी थ्री फेज लाईन देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही कृषी पर्यटनासाठी देखील उत्तम प्रकारे करू शकता. पूर्णपणे शांत ठिकाणी व निसर्गरम्य वातावरणात ही प्रॉपर्टी असून निसर्गाचा आनंद तुम्ही येथे राहून नक्कीच घेऊ शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. आजच्या आपल्या साडेसहा एकर फार्म हाऊसची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे पंच्याहत्तर लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिट वेळी जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.